स्वप्न बघणं सोपं असतं, पण ती पूर्ण करण्यासाठी लढावं लागतं आणि हा लढा जिंकून दाखवला आहे महाराष्ट्राच्या यवतमाळमधील सामान्य घरातील एका मुलीने, ती म्हणजे Adiba Anam अशफाक अहमद हिने. एक वेळ अशी होती जेव्हा तिच्या वडिलांनी रिक्षा चालवून घर चालवलं आणि आज ती भारताच्या सर्वात मोठ्या प्रशासकीय सेवेचा भाग बनली आहे. ही आहे जिद्दीची, संघर्षाची आणि अपार मेहनतीची कहाणी. Adiba Anam अशफाक अहमद नाव ऐकताच आज संपूर्ण महाराष्ट्र अभिमानाने भरून जातोय. U P S C Civil Service Exam दोन हजार चोवीसमध्ये एकशे बेचाळीसावा रँक मिळवत तिने महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S अधिकारी बनण्याचा ऐतिहासिक मान पटकावला आहे. यवतमाळच्या कळंब चौकात एका भाड्याच्या छोट्याशा घरात राहणारी अदिबा एका सामान्य पण कष्टकरी कुटुंबात वाढली. वडील ऑटोरिक्षा चालक, आई गृहिणी. घरात पुस्तकी शिक्षणाचं विशेष वातावरण नव्हतं, पण मनात होतं एक स्वप्न, देशासाठी काहीतरी करण्याचं. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत, नंतर शिक्षणासाठी पुण्याच्या अबेदा इनामदार कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. शिक्षणात ती कायमच हुशार होती, पण यू पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षेचा विचार करणं तिच्यासाठी एक मोठं पाऊल होतं. तिने बारावीनंतर यू पी एस सीची तयारी सुरू केली. हज हाऊस, जामिया I A S मार्गदर्शन संस्था, पुण्यातील कोचिंग क्लासेस इथून तिला योग्य मार्गदर्शन मिळालं. मुस्लिम समाजातील सेवा फाउंडेशनने तिला आर्थिक व शैक्षणिक मदत दिली. तिने चार प्रयत्न केले, पहिल्या तीन वेळा अपयश आलं, अंतिम यादीत नावच नाही. पण अबिदाने हार मानली नाही. ती उभी राहिली, पुन्हा अभ्यासाला लागली आणि अखेर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तिच्या जिद्दीचं फळ मिळालं. ऑल इंडिया रँक एकशे बेचाळीस मिळाला. तिला मेन्समध्ये सातशे पंच्याण्णव गुण मिळाले, इंटरव्ह्यूमध्ये एकशे ऐंशी गुण मिळाले, एकूण नऊशे पंच्याहत्तर गुण मिळाले आहेत. यू पी एस सीमधील टॉपर शक्ती दुबे हिला मिळालेत एक हजार त्रेचाळीस गुण. पण अदिबाचं यश तिच्या पार्श्वभूमीमुळे खऱ्या अर्थाने विशेष ठरतं. आज अदिबा केवळ तिच्या कुटुंबातील नाही, तर संपूर्ण मुस्लिम समाजातील तरुणींची प्रेरणा ठरली आहे. यवतमाळसारख्या आदिवासी बहुल भागात तिच्या यशामुळे नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. सोशल मीडियावर लोकांनी तिचं जोरदार स्वागत केलंय. ही कहाणी हिंदू मुस्लिम वादाच्या पार्श्वभूमीवर एक सकारात्मक संदेश देते, असं एका एक्स युजरने म्हटलं आहे. तुमच्या परिस्थितीपेक्षा मोठं स्वप्न जर असेल तर तुम्ही कोणताही अडथळा पार करू शकता. अदिबाने हे दाखवून दिलं आहे. गरिबी, अपयश, समाजाशी बंधन काहीही असो, जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर यश नक्कीच तुमचं होतं. तुम्ही अशीच प्रेरणादायी कहाणी ऐकण्यासाठी आणि समाजात बदल घडवणाऱ्या नायकांची ओळख करून घेण्यासाठी Aw Portal ला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, कॉंग्रॅच्युलेशन्स अदिबा लिहा आणि इन्स्पायरेशन कॉन्टेंटसाठी शेअर करायला विसरू नका. तयार व्हा, कारण तुमच्याही यशाची कथा एक दिवस कोणीतरी सांगणार आहे.